नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत पिंपळगाव बाजार समितीत. आज शनिवार दिनांक 31 ऑगस्ट. तर चला बघूया आजचे लाईव्ह कांदा लिलाव. दादा, काय भाव गेला कांदा?
37.
37. कुठला कांदा आहे? बापखेड. तुमचा काय भाव गेला?
36.
हा, 36. 38 गेला का?
शेतकरी इकडे इकडे शेतकरी आमचं
हा का, कोणती व्हरायटी?
हा.
जात कोणती?
स्वरा समृद्धी गुलाबी.
गुलाबी. मस्त गेला. किती गेला? 38.
3801 65.
काय भाव गेला दादा?
4000.
4000 रुपये. कुठला आहे कांदा? कळवण. कोणतं वाण आहे?
घरचा आहे तो.
घरचा आहे का? काय भाव गेला?
हा, आता एकदम
काय भाव गेला?
39.
कुठला आहे कांदा?
कळवण.
कळवणचा आहे. वाण?
प्रशांत.
प्रशांत आहे का? काय भाव गेला दादा?
39 62.
कुठला आहे कांदा?
माळेगाव.
कळवण. काय भाव गेला दादा? 38. कुठला आहे कांदा? कांदा काय भाव गेला? 3600. कुठला आहे कांदा? देवळेवणी.
3700.
37. कुठला आहे?
मोंदरी.
मोहनदरी. काय भाव गेला काका?
कमी गेला ना, 3700 रुपये.
कुठला आहे?
मास्तरवाडी.
म्हातारेवाडी, दिंडोरी. काय भाव गेला?
39 64.
39. कुठला आहे?
कळवण जयदर.
कळवण जयदर. कोणते वाहन आहे? व्हरायटी कोणती म्हटलं?
गोल्डन पिंक मध्ये.
Golden pink.
हा, गोल्डन.
काय भाव गेला? काय भाव गेला? कुठला आहे कांदा? काय भाव गेला?
38.
कुठला आहे?
काय भाव गेला दादा? 39. कुठला आहे? काय भाव गेला? 36. कुठला आहे कांदा? कांदा कुठला आहे म्हटलं?
इंदोरी.
काय भाव गेला?
3500.
35. कुठला आहे कांदा? पिंपरखेड. काय भाव गेला?
मेकडोळचा कांदा आहे 3750 रुपये.
कुठला म्हटले?
मेकडोळ.
काय भाव गेला? काय भाव गेला?
3451.
कुठला आहे?
445.
किती?
3645.
कुठला आहे कांदा?
वरखेडा.
वरखेडा. बियाणं कोणतं आहे? घरगुती. हा. काय भाव गेला? 3751. कुठला आहे कांदा?
होणार
वनारे. काय भाव गेला बाबा?
3801 रुपये.
कुठला आहे कांदा?
काम सौंदाना.
कोणतं वाहन आहे म्हटलं? वाहन कोणती? काय भाव गेला?
4090.
4090 का? कुठला आहे कांदा?
सावरपाडा.
सावरपाडा. कोणती वाहन आहे म्हटलं?
प्रसाद.
प्रशांत आहे. एकदम चांगला कलर आहे. काय भाव गेला? काय भाव गेला?
3700.
कुठला आहे कांदा?
सुळे.
सुळे. काय भाव गेला दादा? कुठला आहे कांदा? सुळे.
असं नाही यायला.
काय भाव गेला? काय भाव गेला?
3583.
कुठला आहे कांदा?
दत्तानी.
काय भाव? काय भाव गेला?
3600.
कुठला आहे कांदा? काय भाव गेला?
3850.
कुठला आहे कांदा?
कळवण.
वान जात कोणती? व्हरायटी कोणती? व्हरायटी प्रशांत आहे.
प्रशांत. युट्यूबर आहे का?
हा, बळीराजा म्हणून आहे.
काय भाव गेला?
3912.
3912. कुठला आहे कांदा?
दळवट.
दळवट, कळवण दडवळ.
नाही, कळवण दळवट.
ओके. काय कोणती वाहन आहे?
प्रशांत.
प्रशांत आहे.
प्रशांत.
चांगला कलर आहे बरं का अजून. काय भाव गेला? कुठला आहे कांदा? कोणती जात? प्रशांताचे. बाबा काय भाव गेला? काय भाव गेला कांदा? 34 का? कुठला कांदा आहे? काय भाव गेला दादा? काय भाव गेला? 38. कुठला आहे कांदा? सुरगाणा. सुरगाणा. काय भाव गेला? हा, काय भाव गेला माहिती आहे? त्यांचाच आहे का? काय भाव गेला?
3870.
कुठला आहे कांदा?
चंडीपाडा.
कोणतं वाहन आहे?
ट्रॅक्टर. ट्रॅक्टर.
ट्रॅक्टर का? मस्त कलर आहे बरं. एकदम चांगला कलर आहे या कांद्याला. काय भाव गेला?
3780.
47. कुठला आहे कांदा?
नरू.
कोणतं वाहन आहे माहिती आहे का? कोणती व्हरायटी? प्रशांत आहे का? काय भाव गेला?
100 कमी 4000.
3900. कुठला आहे कांदा?
किरळ.
कोणतं वाहन आहे? जात कोणती? येलोर आहे का? काय भाव गेले?
6882.
कुठला आहे कांदा?
शेपूपाडा.
शबूपाडा. काय भाव गेले?
36.
कांदा कुठला आहे?
चोपाडा.
शबूपाडा. कोणती जात आहे?
ते घरगुती नाही.
घरगुती का?
काय भाव गेला?
3875.
कुठला आहे कांदा?
हे 3775.
कांदा कुठला आहे?
हे जांभल्या डोळ जांभले.
काय भाव गेला?
3700.
3700.
14.
3714. कुठला आहे कांदा? देवठाण, कळवण, दिंडोरी का? काय भाव गेला दादा? 3760. कुठला कांदा आहे? कांदा कुठला आहे?
बागबारी.
काय भाव गेला?
3940.
कुठला कांदा आहे?
डबरी सापुरे.
कोणतं वाहन आहे? वरायटी प्रसाद. प्रसाद. तुमचं काय गेलं? 3600. कुठला कांदा? सुकापूर. काय भाव गेला? 4100. कुठला कांदा आहे? सुकापूर. व्हरायटी कोणती?
प्रशांत.
प्रशांत आहे का?